अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजचा हा स्वामी संदेश टाळू नकोस. जर तू हा संदेश ऐकलास तर भाग्यवान ठरशील. तुझ्यावर कुठलंच संकट येणार नाही. अरे पाहून दुर्लक्ष करू नकोस. आज तुझ्या दुःखाचा शेवट होणार, कारण मी तुझ्यासोबत आहे. हा संदेश तू शांतपणे ऐकून घे. मी तुझ्यासाठी काही खास योजना आखून ठेवल्या आहेत, ज्या तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंदी आनंद घेऊन येतील. माझ्या बाळा, चिंता करू नकोस. या दिवसापासून सर्व काही तुझ्या मनासारखं होईल. तुझ्या आयुष्यात कितीही संकटं आली तरी थंड राहा आणि माझ्यावर विश्वास ठेव. अरे बाळा, चांगलंच होणार आहे हे गृहीत धरून चाल. बाकीचं परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल. घाबरून जाऊ नकोस. संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटांवर मात करतो तोच खरा माझा स्वामी भक्त. अरे बाळा, तुझं माझं असं काहीच नसतं. मी सर्वस्वी तुझाच आहे. फक्त एकदा माझं ध्यान कर. अरे पुढे मला बरंच काही सांगायचंय. तू ऐकून घेतलंस तर खूप भाग्यवान ठरशील. अरे बाळा, तू घाबरू नकोस. तुला कोणत्याही यशापर्यंत पोहोचण्याचा मार्ग मिळत नसेल तर तो मी शोधेन. जर कोणताही मार्ग नसेल तर तुझ्यासाठी तो मी शोधेन. अरे बाळा, स्वामी म्हणतात, सुखदुःख तुझ्या हातात नाही, पण सुखाने जगणे हे मात्र नक्कीच तुझ्या हातात आहे. अरे बाळा, तू चुकलास हे चुकीचं नाही, पण तू हे माहीत असूनही त्याच वाटेने पुढे जात आहेस हे मात्र तू चुकत आहेस. अरे बाळा, मला आशीर्वाद मागण्याची तुला गरजच नाही, जर तू प्रामाणिक माणूस म्हणून जगत आहेस. अरे बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. अरे बाळा, स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. भाग्यवंत ठराल. बाळा, तुझ्याकडे ज्ञान आहे माहीत आहे मला, म्हणूनच तर तू मला ओळखलंस आणि इथे आलास. बाळा, गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडण्याचं सोडत नाही. मग तू तर माणूस आहे, तू का करू शकत नाहीस? बाळा, तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील.
तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे कार्य करत राहा. बघ, मी तुला तुझ्या पाठीशी उभा दिसेन. अरे बाळा, मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. म्हणून जे झालं त्याबद्दल विचार करत बसू नकोस. बाळा, विश्वास ठेव, प्रत्येक संकटात मी तुझ्या पाठीशी उभा आहे. अरे शक्य आहे तुला माझ्याशी संवाद साधायला. सगळी चिंता सोडून एकदा मनापासून माझं नाव घे. अरे बाळा, तुझ्या दुःखात मी कायम तुझ्यासोबत असेन, पण तू आनंदी राहावा म्हणून मी कायम तुझ्यासोबत असणार आहे. तुझं कोणतंही कार्य तू आनंदाने कर. मला खात्री आहे तुला यश नक्कीच मिळणार. त्या यशाचा साक्षीदार मी असेन. अरे बाळा, नाती मोठी नसतात तर ती सांभाळणारी तुझ्यासारखी माणसं मोठी असतात. अरे तुला मार्ग दाखवायला मी आहे ना, पण तू चालत राहा, काळजी करू नकोस. तुझ्या वाटेतला प्रकाश मी आहे. अरे तुझ्या मनात चिंता असेल तर तिथे मी कसा राहणार? चिंता करणं सोड आणि माझा हात धर. अरे तू जे चांगलं काम करत आहेस ना, त्या कर्मामध्ये मीच तर आहे. तुझं कार्य करत राहा. अरे बाळा, आळस झटकून टाक. तुला आता जरा छान वाटेल, पण सवय करून घेतलीस तर तुलाच कठीण होणार हे नक्की. अरे सुखात किंवा दुःखात कधीही केव्हाही कुठेही माझं नामस्मरण कर. मी कायम तुझ्या पाठीशी उभा राहणार आहे. अरे भिवू नकोस, पुढे जात जा, संकटे दूर होतील. खास तुला माझा आशीर्वाद. स्वामी म्हणतात, मान्य करणे कठीण आहे तरीही बदल हा होणार आहे. प्रथम तू ज्या चुका केल्या आहेस त्या सर्व स्वीकाराव्या आणि स्वतःला माझ्या स्वाधीन करावे. तू आता तुझ्या जीवनाबद्दल काळजी करणे सोडून दे, कारण तुझी काळजी मी घेतली आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.